श्री साईबाबांच्या चरणी अकरा लाख नव्याण्णव हजार चारशे अठ्ठ्याण्णव रुपये किमतीचे सोन्याचे ब्रोच अर्पण. श्री साईबाबांचे दर्शन घेण्यासाठी देशविदेशातील लाखो साईभक्त श्रद्धेने मोठ्या प्रमाणात शिर्डीला येत असतात. अनेक साईभक्त वेगवेगळ्या प्रकारचे दान श्री साईचरणी अर्पण करत असतात. त्यातच आज लोणी येथील साईभक्त श्रीमती आरती योगेश बिहानी या दानशूर साईभक्तांनी अकरा लाख नव्याण्णव हजार चारशे अठ्ठ्याण्णव रुपये किमतीचा त्र्याहत्तर ग्रॅम सातशे वीस मिलीग्रॅम वजनाचा आकर्षक नक्षीकाम केलेल्या सोन्याचे ब्रोच श्री साईचरणी अर्पण केले. त्यानंतर श्री साईबाबा संस्थानच्या वतीने संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर गोरक्ष गाडीलकर यांनी देणगीदार साई भक्तांचा सत्कार केला.